झेंड्याच्या जागेवर संडासच्या पाण्याचा आउटलेट काढून घनकचरा टाकणारा तो बहादर कोण? बौद्ध वस्तीत इतर कसा असेल? कारवाईची मागणी. आंबेडकरी अस्मिता असणारे प्रतीक का नको? जागा बळकावण्याचा प्रयत्न. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या झेंड्याच्या जागेवरील अतिक्रमण हटवा, अन्यथा बेमुदत आमरण उपोषण. लोणार येथून जवळच असलेल्या खापरखेड घुले येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या झेंड्याच्या जागेवर दिलीप भीमराव पडागळे यांनी अतिक्रमण केलेले असून त्या ठिकाणी त्यांनी शौचालयाचे आउटलेटचे पाणी काढलेले असून सदर जागेवर झाडे लावलेली आहेत, केर कचरा व लाकडे टाकले आहेत. त्यामुळे सदर जागा बळकवण्याचा प्रयत्न चालू असल्याचे सुनील मस्के यांनी निवेदनात म्हटले आहे. तसेच त्यांनी ग्रामसेवकास तक्रार अर्जाद्वारे कळविले आहे, परंतु ग्रामसेवक यांनी अतिक्रमण धारकास पाठीशी घालत असल्याचे सुनील म्हस्के यांनी म्हटले. गटविकास अधिकारी यांच्याकडे निवेदन देऊन आमरण उपोषण सुरू केले आहे. जागा मोकळी करण्याची मागणी केली आहे. गजानन नागरे, तालुका प्रतिनिधी, I B seven news, Lonar.